परभणी आठ अठ्ठावीस सातशे तेरा. लातूर आपल्या अंडर लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी आणि काय आपलं महानगरपालिका नांदेड यांची मागणी आपल्याकडे नोंदवलेली आहे. तर ती मागणी शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यामार्फत डी एम पी एच पीला का नोंदवली जाते. त्याच्यानंतर आमच्या मुख्यालयाला येते, मुख्यालयाला कन्फर्म होऊन डेपो लेवलला येते. त्या मागणीनुसार आम्ही पुरवठा करतो. लातूर जिल्ह्याची मागणी नऊ लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस आहे. नांदेड जिल्ह्याची मागणी दहा लाख एकोणीस हजार तीनशे अठ्ठावीस आहे. धाराशिव जिल्ह्याची मागणी पाच लाख पंच्याण्णव हजार चारशे नऊ आहे. परभणी जिल्ह्याची मागणी आठ लाख अठ्ठावीस हजार सातशे तेरा आहे. नांदेड मनपाची मागणी दोन लाख चोपन्न हजार नऊशे बहात्तर आहे. अशी एकूण छत्तीस लाख सत्तावन्न हजार एकशे बावन्न प्रतीचा पुरवठा लातूर भांडाराच्या अंतर्गत आम्ही करणार आहे. लातूर भांडाराच्या जवळपास शंभर टक्के आमच्याकडे पुस्तकं उपलब्ध आहेत आणि आज दिनांक म्हणजे चौदा पाच दोन हजार चोवीसपासून पुरवठा चालू करण्यात आला आहे. आज जवळपास परभणी परभणी अंतर्गत जे त्या तालुके आहेत, दोन तालुक्याला जिंतूर आणि का गंगाखेड यांना पुरवठा चालू आहे. नांदेडच्या दोन वाहनाची ला लावलेले आहे, ते भरण्याचे काम चालू असून जवळपास म्हणजे आमचं टार्गेट तीस तारखेच्या आत पूर्ण करण्याची आमची तयारी आहे.
किती एकूण प्रती इथं पुस्तकांच्या किती तारखेपर्यंत होणार आहेत आणि कुणाकुणाला इथे कुठल्या कुठल्या शाळांना लेवलला जाणार आहेत?
एकूण प्रति छत्तीस लाख सत्तावन्न हजार एकशे बावन्न आम्हाला पुरवठा करायचे आहेत. हे ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आल्या, महानगरपालिका आल्या आणि जे अनुदानित शाळा आहेत पहिली ते आठवी, या सर्व शाळांना पुरवठा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही तालुका स्तरावर पुरवठा करतो. तालुका स्तरावरून काय आपलं केंद्र प्रमुखाकडे जातो, केंद्र प्रमुखाकडून शाळेवर पुरवठा होतो आणि शाळा चालू होण्याच्या अगोदर पुस्तकं ते विद्यार्थ्याच्या हातात कसे पोचतील हे आमचं मूळ ध्येय आहे.